नमस्कार शेतकरी बांधवांनो, Shetkari MahaSangram या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण इथं आपल्या फार्म हाऊसवर पहिलवान आपलं आवळ्याचं झाड लावत आहेत. ज्याला आपण आवळा कॅन्डी वगैरे आपण खाल्लेली आहे, असं आवळ्याचं झाड पहिलवान इथं लावत आहेत. तर तुम्ही बघू शकता, आवळ्याचं झाड आपल्या फार्म हाऊसवर लावत आहेत. तर मित्रांनो, आम्ही अशी व्यवस्थित प्रकारे आपल्या फार्म हाऊसची सजावट करण्याचं काम सध्या हातात घेतलेलं आहे, जेणेकरून इथं आल्यावर वातावरण एकदम प्रसन्न वातावरणात आपल्याला प्रसन्न वाटेल. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपण झाडाची मस्तपैकी झाडाला असं खड्डा खणून त्यात झाड पुरलेलं आहे आणि त्याला पाणी देण्यासाठी एक गोल आकाराचं खड्डा खणून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अनेक नवनवीन कुठली झाडं लावू शकतो आपण फळांची आपल्या फार्म हाऊसवर, तर ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे सांगू शकता, जेणेकरून आपल्याला अजून अशा प्रकारची आपल्याला बाग आपल्या करता येईल. तर तुम्ही आम्हाला नक्कीच सजेशन द्या. बघू शकता, असं आपल्या इथं चालू आहे सध्या. हे आपलं रोप लावून झालेलं आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद.